मिरज शहरात ठाकरेंच्या शिवसेनेच्या तीन शाखांचे भव्य उद्घाटन जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांच्याकडून महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणी. मिरज शहरातील प्रभाग दोन व तीन मध्ये शिवसेनेच्या तीन शाखांचे उद्घाटन शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकाच्या अनुषंगाने शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून मिरजेतील प्रभाग क्रमांक दोन व तीन मधील शंभर फुटी रोड, उस्मानिया मोहल्ला व अलंकार कॉलनी येथे या तीन शाखांचे उद्घाटन करण्यात आले. या शाखेचे नियोजन युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरावत, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांच्याकडून करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख ओंकार देशपांडे, मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले, बाळासाहेब हत्तेकर, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल संगपाळ, मिरज शहर संघटक महेश लोंढे, पॉल चाको, उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, माजी उपशहर प्रमुख उमेश आयरेकर, विभाग प्रमुख मंतेश भोसले, उपशहर संघटक बबन गायकवाड, शुभम कांबळे, मिरज शहर समन्वयक फिरोज मुलानी, महिला आघाडी शहर संघटिका शाकेरा जमादार, सानिया पठाण व शिवसैनिक उपस्थित होते. तरी महानगरपालिकेमध्ये पक्षाने दिलेल्या सक्षम जिल्हा प्रमुखाच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या मोर्चे बांधणीमुळे शिवसेनेची मशाल महानगरपालिकेमध्ये धगधगणार हे आता स्पष्ट होणार आहे.
आज मिरज शहरामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त शाखा काढण्याचं काम असून नवीनच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या. त्यामध्ये मिरजेचे शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर आणि सुरेश बापू भोसले हे दोघंजण मिळून अतिशय छान काम करत आहेत. त्याचबरोबर या विभागामध्ये प्रभाग क्रमांक तीन आणि दोन विभागातले आमचे इच्छुक उमेदवार लखन बोरावत, अब्दुल मोमीन, डॉक्टर पॉल चाको, अर्चना पॉल चाकू आणि प्रभाग दोनमध्ये आमचे इच्छुक उमेदवार संगपाळ साहेब, कुपवाडचे आमचे शहर प्रमुख यांनी सर्वच विभागामध्ये झंझावात निर्माण केला आहे. आगामी निवडणुका सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आहेत ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवसेना वाढीसाठी काम करत आहे. सर्व स्तरातून शिवसेनेला मागणी असल्याकारणाने आज या विभागामध्ये पहिल्यांदाच आम्ही शिवसेने शाखा काढल्या. सर्व जाती धर्माच्या लोकांनी शिवसेनेला सपोर्ट केलेला आहे. मिरज विधानसभेला सुद्धा चांगलं मतदान केलं आहे. त्याच्यामुळं सांगली मिरज कुपवाडमध्ये महापालिकेवर शिवसेनेचा भगवा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. आमच्याबरोबर आम्हाला साथ द्यायला आमचे उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, उमेश आयरेकर, महिला आघाडी संघटिका मिरज शहर शाकिरा जमादार, सानिया पठाण, फारुखभाई आमचे आणि सगळे सगळेच पदाधिकारी सगळ्यांनी चांगलं काम करत आहेत आणि सगळे आमचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आणि जोपर्यंत महापालिकेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत एकाही शिवसैनिकांनी घरात बसायचं नाही असं मी या ठिकाणी सांगतो.